मुंबईसह राज्यातल्या महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हापरिषदा यांच्या निवडणुका येत्या चार महिन्यात घ्याव्यात असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर आता सगळे पक्ष निवडणुकांच्या तयारीला लागल्याचं चिन्ह आहे. राज्यात एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हापरिषदा, दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांचा कारभार सध्या प्रशासकांच्या हातात आहे. अशात सर्वात जास्त लक्ष लागलेली महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका. भाजपनं आज निवडणुकांचं रणशिंग इचलकरंजीला फुंकलं आणि त्यानिमित्तानं भाजपच्या मिशन वन फिफ्टीच्या घोषणेची आठवण झाली. म्हणजे दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीत नागपूरमध्ये भाषण करत असताना devendra fadnavis यांनी पहिल्यांदा मिशन एकशे पन्नासची घोषणा केली होती. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत एकंदरीत जागा दोनशे सत्तावीस आहेत. मग अशात मिशन एकशे पन्नासचा नारा देऊन फडणवीसांना काय साध्य करायचंय? उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेली जवळपास सत्तावीस वर्षाची महापालिका आहे. ती महापालिका आपल्या ताब्यात भाजप आणि मित्रपक्षांना यंदा काहीही केल्या घ्यायची आहे. आता devendra fadnaviसांसारख्या अभ्यासू नेत्यानं असं वक्तव्य केलं म्हटल्यावरती ही निवडणूक भाजपसाठी खास महत्त्वाची असणार आणि त्यात भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष संपूर्ण ताकदीनं कामाला लागणार हे सांगायला कुठल्याही एक्सपर्टची गरज नाही. मात्र महायुती कशा प्रकारे या निवडणुकीची तयारी करणार हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करायचा आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. दोन हजार चौदा पासून केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र हे समीकरण पाहायला मिळालं. फडणवीसांनी गेल्या दहा वर्षात राज्याच्या राजकारणात वेळप्रसंगी असे निर्णय घेतले ज्यांना शरद पवारांसारख्या दिग्गजालाही तोंडात बोट घालण्यास प्रवृत्त केलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत राज्यात बसलेला फटका महायुतीनं विधानसभेत सारी ताकद पणाला लावून विजयात परावर्तित केला होता आणि त्यामुळेच आता मुंबई कोणाची ही उत्सुकता राजकीय वर्तुळात रंगायला सुरुवात झाली. दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजप मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत वेगवेगळे लढले होते. त्यात भाजपच्या हातनं मुंबई महानगरपालिका अगदी थोडक्यात निसटली होती. दोन हजार सतरा साली झालेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेला चौऱ्याण्णव तर भाजपला ब्याऐंशी जागांवरती समाधान मानावं लागलं होतं. मात्र यात खरी मेख होती ती शिवसेना आणि भाजप यांच्यातल्या खऱ्या नगरसेवकांची, कारण शिवसेनेकडे चौऱ्याऐंशी आणि भाजपकडे ब्याऐंशी नगरसेवक होते. मात्र निर्णायक क्षणी चार अपक्ष नगरसेवकांनी शिवसेनेला साथ दिली. त्यातच मनसेचे सहा नगरसेवक शिवसेनेला येऊन मिळाले होते. त्यामुळे शिवसेनेच्या नगरसेवकांची संख्या वाढली होती आणि भाजपनं घ्यायचं तर सरसकट अशी भूमिका घेत विरोधी पक्षनेतेपदाला नकार दिला होता आणि मग ते पद काँग्रेसकडे आलं होतं हे आपल्याला आठवत असेल. आता मात्र उबाठाची तशी स्थिती नाहीये. उबाठातनं एकनाथ शिंदे यांच्यासह पंचावन्न पैकी चाळीस आमदार आणि अठरा खासदारांपैकी बारा खासदार बाहेर पडले होते हे सुद्धा तुम्हाला आठवत असेल. त्याचसोबत आता उबाठातले आजी माजी नगरसेवकांपैकी पन्नास टक्के नगरसेवक उबाठातनं बाहेर पडलेत आणि त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत जाणं पसंत केलं.
आता एकसंध शिवसेना नाहीये. उद्धव ठाकरे उरलेल्या नगरसेवक किंवा पदाधिकारी यांच्या बैठका घेतायत असंही चित्र नाहीये. नेमका याचाच फायदा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होताना पाहायला मिळतोय. आता आगामी महापालिका निवडणुकीत महायुतीत तीन पक्ष सहभागी आहेत, त्यापैकी भाजप आणि शिंदे सेना यांचं मुंबईत वर्चस्व आहे. दोघांपैकी मुंबईत खरं वर्चस्व कोणाचं हे महापालिकेच्या निवडणुकीनंतर आपल्या समोर येईलच. आता खरा प्रश्न असा आहे की जागा वाटपात बाजी कोण मारणार? शिंदेंची शिवसेना अर्थातच यात बार्गेनिंग पॉवर वापरणार यात शंका नाहीये. मात्र आमदार संख्या पाहता शिंदे सेना काहीशी बॅकफूटवरती आहे. आता ही सगळी पार्श्वभूमी एकीकडे आणि भाजप दुसरीकडे. devendra fadnavis आंनी भाजपला मुंबई महानगरपालिकेसाठी मिशन एकशे पन्नासचा नारा दिलाय. याचा अर्थ असा घेऊ घेता येऊ शकतो की भाजप मुंबईत स्वबळावरती लढू शकते. काही तज्ज्ञ मंडळींशी बोलल्यावरती त्यांच्या मते भाजपकडे दोनशे सत्तावीस जागा लढण्याची क्षमता आहे आणि एकनाथ शिंदे साधारणपणे दीडशे जागांच्या आसपास लढू शकतात. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा मुंबईत म्हणावा तसा प्रभाव नाही. मिशन एकशे पन्नास हा भाजपचा अजेंडा आहे आणि त्यासाठी भाजप काहीही करायला तयार आहे असंच एकंदरीत भाजपच्या नेत्यांची देहबोली बोलते. गेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत थोडक्यात झालेली हार भाजपच्या जिव्हारी लागली होती आणि काहीही करून मुंबईत आपला महापौर बसवायचा आणि स्थायी समिती अध्यक्षसुद्धा हे भाजपचं ध्येय आहे. अर्थात आशियातली सगळ्यात श्रीमंत महापालिका आपल्या ताब्यात असावी असं कुणाला वाटणार नाही. एकंदरीत स्थिती पाहता स्वबळावरती भाजप, शिंदे सेना आणि अजितदादा लढतील. निवडणुका झाल्या की भाजप प्रणित महायुतीचं सरकार मुंबईत बसेल असा होर आहे. जर या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची उबाठा हरली तर मात्र त्यांचं अस्तित्व संपल्यात जमाय. ज्या महापालिकेवरती शिवसेनेनं बाळासाहेबांच्या हयातीत आणि त्यानंतर सुद्धा वर्चस्व गाजवलं ती मुंबईची महानगरपालिका उबाठाच्या ताब्यातनं जाईल अशी दाट शक्यता आहे आणि मुंबईवरती कमळ खोलवण्यात फडणवीस आणि भाजप यशस्वी होईल असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. बाकी जनतेचा कल काय आहे हे निवडणुकीनंतर स्पष्ट होईलच. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? म्हणजे मुंबई महापालिकेच्या चाव्या भाजपकडे जाणार की एखादा करिश्मा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला वाचवणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.